नागपूर-हैदराबाद वंदे भारत एक्सप्रेसची मागणी आणि त्यासाठी राज्याचे वने, संस्कृती कार्य व मत्स्य व्यवसाय मंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी रेल्वे मंत्री अश्विनी कुमार वैष्णव यांना प्रत्यक्ष भेटत 2 वर्षापासून केलेल्या पाठपुराव्याला अखेर यश आले आहे. सोमवारी 16 सप्टेंबर रोजी चंद्रपूर येथे सायंकाळी 6:30 वाजता आणि बल्लारशाह रेल्वे स्थानकावर सायंकाळी 6 वाजून 40 मिनिटांनी नागपूर-हैदराबाद वंदे भारत एक्सप्रेसचे जंगी स्वागत करण्यात येणार आहे. मुंबई अहमदाबाद प्रमाणे नागपूर ते हैदराबाद करिता वंदे भारत एक्सप्रेस सुरू करण्यात वने, सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी 7 डिसेंबर 2022 रोजी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी कुमार वैष्णव यांना पत्राद्वारे मागणी केली होती. नागपूर ते हैदराबाद वंदे भारत एक्सप्रेस सुरू झाल्यास नागपूरसह विदर्भातील सर्व सामान्यांसह विद्यार्थी, रुग्ण, व्यापारी, नागरिक या सर्वांना मोठा लाभ होणार असल्याचे मंत्री श्री मुनगंटीवार यांनी पत्रात नमूद केले होते. पत्रव्यवहारानंतर या मागणीसंदर्भात पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी कुमार वैष्णव यांची प्रत्यक्ष भेट घेऊन सातत्यपूर्ण पाठपुरवठा केला होता. मुनगंटीवार यांच्या पाठपुराव्यामुळे केंद्रीय रेल्वे मंत्रालयाकडून नागपूर ते हैदराबाद वंदे भारत एक्सप्रेसला मंजुरी प्रदान करण्यात आली. रेल्वे मंत्रालयाच्या या निर्णयाचे विदर्भातील जनतेकडून स्वागत करण्यात येत आहे. सोमवारी 16 डिसेंबर रोजी चंद्रपूर येथे सायंकाळी 6 वाजून 20 मिनिटांनी आणि बल्लारपूर येथील जनतेकडून सायंकाळी 6 वाजून 40 मिनिटांनी नागपूर ते हैदराबाद वंदे भारत एक्सप्रेसचे जंगी स्वागत करणार. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमात पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचे जाहीर आभार देखील मानण्यात येईल. अतिजलद, अत्याधुनिक व आरामदायक वंदे भारत एक्सप्रेस ही 20 डब्यांची राहणार आहे. नागपूर ते सिकंदराबाद ते 578 किलोमीटर अंतर ताशी 130 किलोमीटर वेगाने पार करेल. नागपूर ते सिकंदराबाद वंदे भारत एक्सप्रेसला एकूण 5 थांबे देण्यात आले आहेत. विशेष म्हणजे यातील 2 थांबे चंद्रपूर जिल्ह्यातच देण्यात आले आहेत. पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या विशेष पुढाकाराने चंद्रपूर जिल्हावासियांना ही भेट मिळाली आहे. वंदे भारत एक्सप्रेस नागपूर येथून सुटल्यानंतर सेवाग्राम, चंद्रपूर, बल्लारपूर, रामगुंडम, काजीपेठ येथील प्रवाशांना घेऊन सिकंदराबाद येथे पोहोचणार आहे. MAHA NEWS 7साठी नारद प्रसाद ठाकूर, चंद्रपूर.
नागपुर ही नहीं तो विदर्भ के लोगों के स्वास्थ्य को बनाए रखने की जिम्मेदारी अब रिलायबल मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल की। Best quality health care. जी हाँ, अब हम रहेंगे आपकी सेवा में 24/7 तत्पर। Orthopedic, joint replacement, ICU theatre, maternity surgery, pathology, modular operation, pharmacy और लैप्रोस्कोपी सर्जरी आदि सभी आधुनिक सुविधाओं से पूर्ण। We are always for your health care. हमारा पता reliable multi speciality hospital, Wathoda square, near Naira petrol pump, ring road, Nagpur.